येत्या 20 तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीतील महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब यांच्या पक्षाच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर उमेदवार म्हणून मी आपल्यासमोर आलेला आहे. या प्रचारासाठी इथं उपस्थित असणारे या संसदेतील एक संसद रत्न पुरस्कार मिळाले खासदार अमोलजी कोल्हे, त्याचबरोबर ज्यांनी आता मार्गदर्शन केलं ते मान खटावचे नेते प्रभाकररावजी देशमुख साहेब, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष सुनील माने, इथं उपस्थित काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस रणजित देशमुख, त्याचबरोबर सोनंदजी गुदगे, आमचे बँकेतील सहकारी अनिल देसाई, त्याचबरोबर इथं उपस्थित असणारे अभय जगताप, त्याचबरोबर इथं उपस्थित असणारे नंदकुमार मोरे, ज्यांनी आघाडी सोडून या तालुक्याच्या स्वाभिमानासाठी आणि भविष्यासाठी ज्यांनी पाठिंबा दिला ते शेतकरी संघटनेचे अनिल पवार, व्यासपीठावर उपस्थित असणारे ज्यांनी मला आता पाठिंबा दिला सर्व सदाशिव खाडे असतील, डॉक्टर माने असतील, या व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या सर्व माझ्या ज्येष्ठ आणि बंधू आणि भगिनीनो आणि तरुण मित्रांनो, खरं तर आपण सगळेजण कोल्हे साहेबांचं भाषण आणि त्यांचा विचार ऐकण्यासाठी जमलेलो आहोत. मला वाटतं ह्या निवडणुकीचे सगळे मुद्दे हे माझ्या अगोदर वक्त्यांनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे. मला बहुतेक काय शिल्लक ठेवलंच नाही म्हटलं तर चालत नाही. नाही, विजय तर होणारच आहे, त्यामध्ये काय माझ्या मनामध्ये शंका नाही आहे काय. हां, कारण असं मित्रांनो, आपण बघितलं असेल गेल्या 10 वर्षामध्ये केंद्रामध्ये भाजपचं सरकार आलं, त्यानंतरच्या काळामध्ये नोटाबंदी झाली, GST आला, पण त्यामधनं 10 वर्षामध्ये आपला सामान्य दुष्काळी भागातला आणि शेतकऱ्याला त्याचा काय फायदा झाला नाही. अनेक तरुण बेरोजगार झाले आणि शेतकरी आता नागवडा गेला, त्याच्यामध्ये अतिशय अडचणीची परिस्थिती त्यांच्यावर आलेली आहे. केंद्रातले सरकार आत्ताच्या काटावरती कसं जरी दुसऱ्याच्या मदतीनं आलं, पण राज्यामधलं सरकार तर गमतीशीर आलं. महायुतीचं सरकार, आघाडीचं सरकार गेलं आणि काय कुणाला कळालंच नाही की अचानकपणे सरकार आलेलं. ज्या पक्षाच्या पाठिंब्यावरती शिवसेना बाळासाहेब ठाकरे स्थापन केली, त्यातनं फुटून एक जाऊन एक सरकार स्थापन झालं, ते खोकेवालं सरकार झालं. त्याच्या जोडीला 25 वर्षापूर्वी आणि 60 वर्ष राजकारण करणाऱ्या पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसून दुसराही ग्रुप त्याच्यामध्ये त्या सरकारमध्ये सामील झाला. ज्यांच्या विरोधात तुम्ही निवडून आला, जनतेनं तुम्हाला निवडून दिलं, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसला. मग काय ही नीतिमत्ता, काय हे विचार? आणि अशा सरकारच्या माध्यमातून गेल्या 2-2.5 वर्षामध्ये बघितलं असेल की त्याच्यामध्ये गेल्या वर्षी कांद्याला ह्याच दिवसात 50-60 रुपये दर होता. तोच दर हे असताना जागतिक बाजारामध्ये कांद्याचा भाव 80-90 रुपये होता. या शासनानं त्याच्यावर लगेच निर्यात बंदी केली, कांदा 10-15 रुपयावर आला. नागपूर हे नाशिक भागातल्या किंवा खासदार साहेबाच्या भागातल्या लोकांनी आंदोलन केलं, तिथं कांदा खरेदी केंद्र निघालं, पण कांदा पिकवणारा माण तालुका, खटाव तालुका, तिथं कोणी जे एखादं खरेदी केंद्र काढलं नाही. आत्ताच बघितलं असेल की अनेक योजना मतदानासाठी घेतल्या, पण कुठंही त्याच्यामध्ये सोयाबीन चांगल्या पद्धतीने पिकलं, पण त्याला दर 4000 रुपये मिळतोय, पण 90 रुपये तेल 130 रुपये झालं. महागाई वाढली या, तरुणांच्या हाताला काम नाही आणि शेतकऱ्याला तर दाम नाही, अशी परिस्थिती झालेली आहे. सरकार आपल्याला या महाराष्ट्रात घालवायचं आहे आणि आघाडी सरकार तिथं आणायचं आहे. माझी 100% खात्री झालेली आहे की महाविकास आघाडीचं सरकार येणार आणि राज्यात परिवर्तन घडणार आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे, त्यामध्ये राज्यात जर पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला जर इथं परिवर्तन होत असेल तर मग आपल्या मान खटावमध्ये काय केलं पाहिजे? या 15 वर्षातला निष्क्रिय आमदार कुठं घालवायचा हे तुम्ही ठरवायचं, तो अधिकार तुम्हाला आहे. आणि म्हणून इथं आलेल्या सर्व वक्त्यांनी आपल्याला सूचना केली की इथं पाण्याचं अतिशय मोठ्या प्रमाणात पोस्टरबाजी करणं, दरवेळी वेगवेगळी कारणं सांगितलं. मी आता वेळ थोडा असल्यामुळे सांगितलं की आपल्या खटाव मानचा पाणी प्रश्न कधी मंजूर झाला, कुणाकुणाच्या काळात कशी कामं झाली आणि कुणामुळे सुटलाय, त्यामध्ये अनेकांचं त्याच्यामध्ये सहकार्य सहभाग आहे. पण केवळ जे काय केलं ते मीच केलं, ह्याच्याशिवाय दुसरं काय नाही. मागच्या निवडणुकीमध्ये उत्तर मानला पाणी देण्यासाठी तिथं नाळं फोडला. इथं त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांना आणलं की ज्यांनी विदर्भ मराठीच्या अनुशेषावर आपला 10 वर्ष प्रकल्प मागे गेले आणि घोषणा केली 1 वर्षात पाणी आणतो, ते नाहीतर मी राजीनामा देईन. आता का 5 वर्ष निघून गेली, आता तिथंच काय सांगायचं. पण इकडे आले खटाव तालुक्यात कल्लोणला परत टेंभूचं पाणी, योजना पण बदलली, जागा पण बदलली, आता टेंभूचं पाणी आणतो घोषणा केली ती आचारसंहितेच्या आदल्या दिवशी. म्हणजे काय चाललेलं आहे ह्याच्यामध्ये? गेल्या 15 वर्षात या तालुक्याला पाठीमागे नेण्याचं काम, ह्या मतदारसंघाला मागे नेण्याचं काम कोणी केलं असलं तर विद्यमान आमदारांनी केलं. एकही त्याच्यामध्ये विकासामध्ये पाणी आणलं पाहिजे का, आणलंच पाहिजे आणि ते आणायचंच आहे. आणि इथला जो महत्त्वाचा जो प्रश्न आहे, इथल्या 16 + 5 21 गावाचा, मी आज जाहीरपणे सांगतो, तुम्ही मला साथ द्या. हे पाणी आणण्याचं काम प्रभाकर घार्गे आणि आम्ही मंडळी करू. मी एकदा शब्द दिलेला, गेले 25-30 वर्ष राजकारणात आहे, शब्द एकतर देत नाही, दिल्यावर पुरा केल्याशिवाय राहत नाही, हे तुम्हाला मी दाखवून देतो. मी लोकांना खेळवण्यासाठी राजकारण करणारा कार्यकर्ता नाही आहे. कारण तुम्ही बघितलं असेल कधीही कामं, विकास कामं, मला विधान परिषदेत सातारा सांगलीची संधी मिळाली, पण मी जास्तीत जास्त काम खटाव मानमध्ये केलं. जिल्हा माध्यमाच्या बँकेच्या माध्यमातून अनेक संकटाला सामोरं जात असताना जनावरांच्या 2003-4 छावण्या असू द्यात किंवा इथं असणाऱ्या शेतकऱ्याला मदत करण्याचं असू द्या, कोविडमध्येही आम्ही त्याच्यामध्ये जिल्हा बँकेच्या माध्यमातून, व्यक्तिशः माझ्या माध्यमातून सहकार लोकांना साथ देण्याची, त्यांना धीर देण्याचं काम इथं बसलेलं माझ्यासह अनेक मंडळींनी केलेलं आहे. त्यामुळं आपल्याला सगळ्यांना कोल्हे साहेबांचं जरी भाषण ऐकायचं असलं, मला फार सिद्धेश्वरपुरीत बोलायचं होतं, कारण इथला एक विषय होता. अर्थात मी उत्तर कातरघाटाला दिलं, पण मला असल्या गोष्टीत काही असल्या ह्याच्यामध्ये मला काय फार इंटरेस्ट नसतो, तुम्हाला माहीत आहे. अजून बघू आता उद्या सकाळी वगैरे सभा असली तर इथं ठरवलं होतं, पण जरा वेळ गेलेला आहे, त्यामुळे कुणाची मापाकडून कोण लहान होत नाही आणि वर चढून कोण मोठा होत नाही. मी आहे तसा आहे आणि त्यामध्ये ह्या तालुक्याने ह्या जनता मला स्वीकारण्याची खात्री आहे. पण तुझं पुढं काय होणार आहे की सगळ्या तालुक्याला इतिहास माहीत आहे. त्याच्यापेक्षा जास्त सांग बोलणं की आणि आपला वेळ वाया घालवणं याला मी फार किंमत देत नाही. तुम्हाला मी शब्द देतो की या तालुक्यामध्ये असणारे प्रश्न आहेत, त्यामध्ये शिक्षणामध्ये योगायोगानं मला केशवराव पाटलांच्यामुळे शिक्षण संस्थेचं धुरा आमच्या कुटुंबाकडे आलेलं आहे. पॉलिटेक्निक, डी फार्मसी, आश्रमशाळा या जवळजवळ 85 साली 40-50 वर्षापूर्वी काढलेले आहेत. त्यामुळे माझ्या गावामध्ये शिक्षण संस्था काढलेली आहे. इथं सहकाराच्या माध्यमातून सोसायटीच्या चेअरमनपासून ते जिल्हा बँकेचा 25 वर्ष संचालक, खरेदी विक्री संघ, मार्केट कमिटी, त्याचबरोबर ग्राहक संघ याच्यामध्ये काम केल्याचा अनुभव आहे. मी स्वतः एक उद्योजक आहे. योगायोगानं राजकारणात आलो, कारण राजकारणाच्या घराशी माझा संबंध आला, लग्न झालं, नाहीतर माझा राजकारणाचे काडेमार संबंध नव्हता. मी एक उद्योजक होतो, पण आता आलो तर सोडणार नाही. हा हा त्यामुळं विचार करतो की तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. ह्या तालुक्याचं भवितव्य माण खटाव मतदारसंघाचं बदलण्यासाठी इथं आलेली सगळी माणसं, कर्तबगार माणसं ही एकत्र आलेली आहेत. मी म्हणलं मला बोलायला कमी वेळात चालेल की लोकांच्यात गैरसमज करतात. परवा मुंबईला गेले आणि मी एक चौकार मारला, अरे इथं षटकार इथंच आहे, तू चौकार कुठे मारला त्याच्यामध्ये? हा, त्यामुळं तुझा चौकार आता चौकातच राहणार आहे. त्यासाठी म्हटलं सगळ्यांना बोलू द्या. मी तुम्हाला परवा आपला सकाळी उद्या आपले खासदार येत आहेत, वडूजला 9:30 वाजता सभा आहे. तुम्ही आता रात्री गेला जेवढ्यांना शक्य आहे ते या. 16 तारखेला 3 वाजता पवारसाहेब देवडीला येतात आणि त्या दिवशी आपल्या सगळ्यांना या सर्व मान खटावच्या आजपर्यंत ह्या जे काय विकासापासून 15 वर्षे कसा तालुका मागे नेला आणि प्रत्यक्षात भावाभावात, समाजात, माणसात भांडणं लावून अनेक एक दहशत तयार करण्याचा प्रयत्न केला. दहशत व्हायला करायला काय अक्कल लागत नाही. कमरेचं काढून डोक्याला बांधलं की गुंड लगेच होतो. आज दाऊद सुद्धा जाऊन बसलाय, भारतात येऊ शकत नाही, त्यामुळे तसली चिंता करायची कारण नाही. माझं सगळं पूर्ण झालेलं आहे. मी त्यासाठी हुतात्मा घारग्यांचा वारस आहे, त्यामुळे मी तसली काही काळजी करू नका. इथल्या बऱ्याच जणांनी सांगितलं, बाबा जगतापांनी सांगितलं, इथली माणसं घाबरत नाहीत अभयराव, ती फक्त शांतताप्रिय आहेत. कुणालाही या करताना आपण डवचत नाही, पण एकदा डवचलं त्याला सोडत नाहीत. हे या निवडणुकीमध्ये दाखवून देऊ. आता उमेदवारी केलेलीच आहे, तर आपल्याला सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी या निवडणुकीसाठी मान खटावच्या भवितव्यासाठी, नवा तरुणांच्या आणि या उद्योगधंदे उभे करण्यासाठी आणि खटाव तालुक्यामध्ये, मान तालुक्यामध्ये एक चांगलं विचाराचं राजकारण उभं करून पुढची पिढी घडवण्यासाठी तुम्ही यावेळी पवार साहेबांना साथ देण्यासाठी आपला तुतारी वाजवणारा माणूस शिंग वाजवणारा माणूस या चिन्ह 3 नंबरला माझं चिन्ह आहे, त्या समोरचं बटन दाबून एक इतिहास आपण तालुक्यानं घडवावा की पुन्हा आपल्या त्याच्यामध्ये कुणीही म्हणणार नाही की एवढे मतं पडतील. आज तागायत खटाव तालुक्यानं पाठराखण केलेली आहे, तिन्ही निवडणुकीमध्ये खटावनं लीडच दिलेला आहे. आता त्या सगळ्याचा भरपाई करून एक मोठं मताधिक्य आपण द्यावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.